सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास उपविभागीय अधिकारी कार्यालयाबाहेर महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्थेतर्फे महाराणा संग्रामसिंग उर्फ राणा सांगा यांचा अवमान करणाऱ्या समाजवादी पार्टीच्या उर्मट राज्यसभा खासदार रामजी लाल सुमन यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करीत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी राज्यसभेचे सभापती नवी दिल्ली यांना प्रांत अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्थेतर्फे देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की विदेशी आक्रमणाविरोधात लढणारे लढवय्ये महाराणा संग्रामसिंग उर्फ राणा सांगा, जे आपला एक हात, एक डोळा व एक पाय गमावून देखील शत्रूसोबत लढले, ऐंशी जखमा शरीरावर झेलून ज्यांनी देशासाठी बाबर विरोधात अखेरपर्यंत लढा दिला, त्यांचे बलिदान देश कसा विसरू शकतो? मात्र काही बाबरचे पिलावळ महाराणा संग्रामसिंग यांच्याबद्दल संसदेत अपमानजनक शब्द वापरून अपप्रचार करणाऱ्या खासदार रामजी लाल सुमन यांचा शिरपूर येथील राजपूत समाजाने त्याच्या प्रतिमेत जोडे चपलाने मारून निषेध नोंदवला. तसेच आपल्या वोट बँकसाठी हिंदूंचा व सनातन धर्माचा अपमान करणाऱ्या खासदारावर कठोर कारवाई व्हावी, त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा येत्या काळात राजपूत समाजाकडून तीव्र आंदोलन छेडले जाईल, असे महाराणा प्रताप राजपूत समाज संस्थेच्या पदाधिकाऱ्यांकडून इशारा देत प्रांत अधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक शिरपूर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, महिला आणि राजपूत समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.